महाराष्ट्राच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती दिली होती. पुण्यात पत्रकारांशी बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की एप्रिल महिन्याचा हप्ता या महिन्याच्या अखेरीस जमा केला जाईल. आता एप्रिल संपण्यासाठी फक्त एक दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे पुढील 72 तासात कधीही लाभार्थी महिलांना बँक खात्यामध्ये जे पैसे जमा होऊ शकतात. एकंदरीत जर बघितलं तर जे बहुतांश जे मंत्री आहे ते असं सुतोवाच करत आहे की जे 2500 रुपये मिळणार आहे, म्हणजे 2500 रुपयाचा हप्ता देऊ असं म्हटलं होतं, 2100 रुपयाचा हप्ता देऊ असं म्हटलं होतं. काही ठिकाणी 2100 रुपये म्हणत आहे, काही ठिकाणी 2500 रुपये म्हणत आहे. मात्र जर बघितलं तर जे मंत्र्यांचंच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गोंधळ आहे. लाडके बहीण हप्त्याचं जो आहे रक्कम जी ओरिजिनल रक्कम आहे तीच रक्कम कमीत कमी मिळणे बंधनकारक आहे, मात्र तीसुद्धा टायमवर मिळत नाही. तारखा मागे पुढे केल्या जातात. हा चुनावी जुमला आहे असं या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. मात्र तरीसुद्धा पुढच्या 72 तासापर्यंत ज्या रक्कम बँक खात्यामध्ये जमा होऊ शकते असा या ठिकाणी अंदाज आपण या ठिकाणी.